नमस्कार. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा नरेंद्र मोदीच का? तर काल आपण बघितलं की एकीकडे काँग्रेसची घराणेशाही आणि एकीकडं सामान्य कुटुंबातून आलेला पंतप्रधान की ज्यानं पूर्ण जगाला गवसणी घातली आणि भारताचा विकास संपूर्ण जगाला दाखवला आणि सर्वसामान्य घटकांपर्यंत विकास नेला. आज आपण बघणार आहे की एकूण एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते दोन हजार अकरा या वर्षांमध्ये काँग्रेसनं जो घोटाळा केला तो अब्जावधी रुपयाचा आहे आणि फक्त आपण मोठं व्हायचं आणि जनता गरीब राहावी हेच काँग्रेसनं बघितलं. आपण बघितलं तर एकोणीसशे सत्याऐंशीला बोफोर्स घोटाळा अडुसष्ट कोटी रुपये, एकोणीसशे एकोणनव्वदला कोयला घोटाळा पन्नास कोटी रुपये, एकोणीसशे ब्याण्णवला हर्षद मेहता घोटाळा चार हजार चोवीस कोटी, एकोणीसशे शहाण्णवला चारा घोटाळा नऊशे पन्नास कोटी, एकोणीसशे शहाण्णवला दूरसंचार घोटाळा बाराशे कोटी, दोन हजार तीनला स्टॅम्प घोटाळा वीस हजार कोटी, दोन हजार आठला काला धन दोन लाख दहा हजार कोटी, दोन हजार आठ सत्यम घोटाळा आठ हजार कोटी, मनी लॉन्ड्रिंग घोटाळा चार हजार कोटी, दोन हजार आठ सैन्य राशन घोटाळा पाच हजार कोटी, दोन हजार अकरामध्ये टू जी स्पेक्ट्रम घोटाळा एक लाख शहात्तर हजार कोटी आणि दोन हजार अकराला कॉमनवेल्थ घोटाळा सत्तर हजार कोटी. असे एकूण एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते दोन हजार अकरामध्ये एकोणसत्तर घोटाळे झाले. आणि काँग्रेसनं जो आपला जनतेचा पैसा लुटला, आपल्या घरामध्ये तर नेलाच, पण जवळजवळ सगळ्या मिनिस्टरांच्या घरात असा पैसा नेला. आणि तुम्ही बघितलं असेल, सहा महिन्यापूर्वी काँग्रेसच्याच एका खासदाराच्या घरी नऊ तिजोऱ्या भरून पैसे सापडले. त्यामुळं काँग्रेसचा घोटाळ्याचा चेहरा, काँग्रेस मतलब भ्रष्टाचार घोटाळे का गॅरंटी. त्यामुळं एकीकडं कामाची, विश्वासाची, सहकाराची गॅरंटी, तर एकीकडं घोटाळ्याची, घराणेशाहीची गॅरंटी. त्यामुळं येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीच का पाहिजे, तर घराणेशाही नको, घोटाळे नको. म्हणून या सात मेला कोल्हापूर लोकसभा सत्तेचाळीसमध्ये प्राध्यापक संजय मंडलिक, ज्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, या धनुष्यबाणावर बटन दाबून आपण नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा भारताचा पंतप्रधान करून राहिलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करूया. आपल्या सगळ्यांची स्वप्न आहेत ती पूर्ण करूया. धन्यवाद.